नमस्कार मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET परीक्षेसाठी उपयुक्त स्टडी मटेरियलविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये पेपर 1 हा इयत्ता पहिली ते पाचवीला शिकवणाऱ्या शिक्षकांकरिता असतो. तर पेपर 1मधले जे विषय आहेत त्यामध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हा पहिला विषय आहे. त्यानंतर भाषा 1 मराठी, भाषा 2 इंग्रजी, त्याचबरोबर गणित आणि परिसर अभ्यास अशा या 5 विषयांचा समावेश या पेपर 1मध्ये केलेला आहे. या विषयांशी आधारित प्रश्नांचा समावेश या पेपरमध्ये केला जातो. तर यासाठी उपयुक्त असं हे एक विद्याभारती प्रकाशनचं पुस्तक आहे. त्यानंतर इयत्ता 6वी ते 8वीला शिकवणाऱ्या शिक्षकांकरिता पेपर क्रमांक 2 आहे. तर यामध्ये सुद्धा बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, भाषा 1 मराठी, भाषा 2 इंग्रजी, सामाजिक शास्त्रे आणि गणित आणि त्यानंतर विज्ञान अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला 6 विषयांचा समावेश दिसून येतोय आणि पहिल्या पेपरमध्ये आपल्याला 5 विषयांचा समावेश केलेला दिसून येतोय. तर अशा प्रकारे या पेपर 2च्या अभ्यासासाठी सुद्धा विद्याभारती प्रकाशनचं शिक्षक पात्रता परीक्षा नावाचं पुस्तक आपल्याला उपयुक्त ठरू शकतं. त्याचबरोबर प्रश्नपत्रिकेचे स्वरूप समजावून घेण्यासाठी आपल्याला विद्याभारती प्रकाशनाचीच मागील ज्या 2013पासून ज्या प्रश्नपत्रिका झाल्या किंवा ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. यामध्ये पेपर 1साठी एक पुस्तक आहे आणि पेपर 2साठी सुद्धा एक पुस्तक उपलब्ध आहे. तर या प्रश्नपत्रिकांचा सराव करून आपल्याला या परीक्षेमध्ये फायदेशीर ठरू शकतं. अशा प्रकारे mahatet परीक्षेच्या सरावासाठी आपण या पुस्तकांचा वापर करून घेऊ शकता. तर ही पुस्तकं आपण जवळच्या पुस्तक केंद्रातून खरेदी करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन खरेदीसाठी सुद्धा लिंक आहे, त्यावरून पुस्तकाची किंमत आणि त्या पुस्तकाची माहिती मिळवू शकता. धन्यवाद.